आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कंत्राटदारीतील टक्केवारीच्या मुद्द्यामुळे सिद्धरामय्या सरकारवर पुन्हा संकट. कर्नाटक सरकारकडून मुस्लिम कंत्राटदारांना सरकारी बांधकामांमध्ये 4% आरक्षण देण्याचा प्रस्ताव पुन्हा मांडण्यात येणार आहे. सुमारे वर्षभरापूर्वी असाच प्रस्ताव मांडण्यात आला होता. मात्र राजकीय वादातून हा प्रस्ताव पुन्हा मागे घेण्यात आला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यातून अल्पसंख्याक, मागासवर्गीय आणि दलित यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करीत असल्याचं म्हटलं जात आहे. अल्पसंख्याक, मागासवर्गीय आणि दलित हा काँग्रेसचा मुख्य वोट बँक आहे. दुसरीकडे सिद्धरामय्या यांच्या या प्रस्तावावरून कर्नाटकातील राजकारण तापू लागलं आहे. भाजपने या प्रस्तावाविरोधात काँग्रेस सरकारवर निशाणा साधला आहे. एक वर्षापूर्वी वाद आणि तुष्टीकरणाच्या राजकारणाच्या आरोपांमुळे असाच एक प्रस्ताव मागे घेण्यात आला होता. परंतु आता पुन्हा तो अंमलात आणण्यासाठी एक रणनीती आखण्यात आली आहे. भाजपने मुस्लिम आरक्षणाच्या प्रस्तावाला तुष्टीकरणाचे राजकारण म्हणत प्रखर विरोध केला आहे. रस्ते सुरक्षितता समितीच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा. जिल्ह्यातील अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी रस्ता सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात. शहरात धावणाऱ्या ऑटोरिक्षा वाहनांना अनिवार्य भाडेदर असणे आवश्यक आहे. अशा संदर्भातील विविध मुद्द्यांवर चर्चा रस्ते सुरक्षितता समितीच्या बैठकीत करण्यात आली. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन म्हणाले की अशास्त्रीय पद्धतीने बसवण्यात आलेले गतिरोधक तातडीने हटवावेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात गुरुवारी झालेल्या या बैठकीत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. शहापूर, उद्यमबाग, टिळकवाडी येथील प्रमुख रस्त्यांवर 7 सीसी कॅमेरे कार्यान्वित नव्हते. तांत्रिक कर्मचाऱ्यांना कॅमेरा तात्काळ ठीक करण्याच्या सूचना द्याव्यात, असे त्यांनी स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांना सांगितले.
काँग्रेसच्या निषेधार्थ निजदचे आंदोलन. बेळगाव जिल्हा निधर्मी जनता दलातर्फे जिल्हाध्यक्ष शंकर माडलगी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सकाळी कर्नाटकातील काँग्रेस सरकारच्या निषेधार्थ राणी चन्नम्मा चौक येथे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात बेळगाव शहर परिसरासह जिल्ह्यातील बहुसंख्य निजद कार्यकर्ते सहभागी झाले होते. हातात निषेधाचे फलक आणि पक्षाचा ध्वज घेऊन जमलेल्या या कार्यकर्त्यांनी काँग्रेस सरकारच्या विरोधात धिक्काराच्या घोषणा देत चौकात ठिय्या मारला. तसेच रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे चौकातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. चन्नम्मा सर्कल येथील आंदोलनानंतर आंदोलनकर्त्यांनी मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन राज्यपालांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. RL law कॉलेजतर्फे उद्यापासून मूट कोर्ट स्पर्धा. कर्नाटक लॉ सोसायटी संचालित राजा लखमगौडा लॉ कॉलेज यांच्या वतीने 15व्या MK Nambiar राष्ट्रीय मूटकोर्ट स्पर्धेला 7पासून प्रारंभ होत आहे. भारताचे अटॉर्नी जनरल पद्मभूषण KK Venugopal यांनी पुरस्कृत केलेला हा राष्ट्रीय स्तरावरील उपक्रम आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव विवेक कुलकर्णी आणि ॲडव्होकेट SV Ganachari यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की या स्पर्धेमध्ये देशभरातील एकूण 9 राज्यांमधून 42 संघांनी सहभाग नोंदविला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून भावी वकिलांना कोर्टाचे कामकाज कसे चालवावे याबाबतचे प्रात्यक्षिक सादर होणार आहे. या स्पर्धेचे परीक्षण करण्यासाठी उच्च न्यायालयातील नामवंत न्यायाधीशांना पाचारण करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 7 रोजी सायंकाळी 6 वाजता न्यायाधीश उमेश अडिगा यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. बकरी मंडई संदर्भात खाटीक समाजाचे प्रशासनाला निवेदन. बेळगाव शहरातील गणाचारी गल्ली येथील 100 वर्षांपेक्षाही जुन्या असलेल्या बकरी मंडईमध्ये संबंध नसलेले इतर कोणतेही विकास काम केले जाऊ नये. सदर जागा ही शेळ्या, मेंढ्या, बकऱ्यांच्या बाजारासाठीच राखीव ठेवावी, अशी मागणी खाटीक समाजातर्फे करण्यात आली आहे. खाटीक समाज बकरी मंडई गणाचारी गल्लीचे अध्यक्ष आणि समस्त बकरी विक्रेते व व्यापाऱ्यांकडून जिल्हाधिकारी व महापालिका प्रशासनाला या संदर्भातील निवेदन सादर करण्यात आले. सदर मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी व मनपा आयुक्तांना सादर करण्यापूर्वी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना खाटीक समाजाचे नेते माजी नगरसेवक राकेश पलंगे यांनी याबाबत माहिती दिली. आमदार रोहित पाटील बनले सीमावासियांचा आवाज. सीमा भागातील बांधवांच्या व्यथा महाराष्ट्राच्या कानापर्यंत पोहोचत नाहीत, त्यामुळे सीमा भागातील माझा बांधव अन्यायाच्या वरवंट्याखाली भरडला जात आहे. यासाठी आता सीमा भागातील तरुणांच्या संरक्षणाची जबाबदारी महाराष्ट्राने घेतली पाहिजे, असे रोखठोक विचार तासगावचे आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केले. महाराष्ट्राच्या विधिमंडळ अधिवेशनात त्यांनी सीमावासियांच्या व्यथा मांडल्या. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या सीमा बांधवांसाठी आता महाराष्ट्रातील आवाज बनून रोहित पाटील कडाडले आहेत.
मागील काही दिवसांपासून सीमा भागातील वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न काही संघटनांच्या माध्यमातून सुरू झाला आहे. बेळगावपासून दूर असलेल्या चित्रदुर्गसारख्या ठिकाणी महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या बसेसवर आणि वाहन चालकांवर काळे फासण्याची कृती काही मंडळींनी केली आहे. त्याचा परिणाम परिवहन सेवेवर देखील झाला आहे. या साऱ्यांबद्दल आवाज उठवणाऱ्या सीमाभाग समितीचे नेते शुभम शेळके यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या साऱ्यामुळे सीमा बांधव महाराष्ट्राकडे अपेक्षेने पाहत आहे. त्यामुळे आता सीमा भागातील मराठी बांधवांच्या अधिकाराचे रक्षण करण्याची जबाबदारी सरकारने घेणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. कपिलेश्वर उड्डाणपुलावरील ताण वाढला. तानाजी गल्ली व फुलबाग गल्लीतील रेल्वे फाटक बंद केल्यानंतर कपिलेश्वर उड्डाणपुलावर मोठा ताण पडणार आहे. महाद्वार रोडवरून वाहने कपिलेश्वर मंदिरासमोरील सेवा रस्त्याने पुलावरून शनी मंदिराजवळून जाणार आहेत. वाहनांची संख्या वाढल्यानंतर रोजच वाहतूक कोंडीची समस्या उद्भवणार आहे. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, पण रेल्वे फाटक बंद करू नका, अशी मागणी जोर धरू लागली आहे. फाटक बंद केल्यानंतर बस स्थानकाकडे जाणारे वाहनधारक छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलाखालून जाऊ शकतात. मात्र त्या पुलाखाली एकच सेवा रस्ता आहे, तो लहान आहे. त्या ठिकाणी वाहतूक कोंडीची शक्यता आहे. गणेशपूर रस्त्यावरील कचरा समस्या गंभीर. बेनकनहळ्ळी ते गणेशपूर पाईपलाईन या सुमारे 1.5 किलोमीटरच्या रस्त्यावर सध्या कचऱ्याचे ढिगारे निर्माण झाले आहेत. या रस्त्यावरील 6 ठिकाणी कचरा टाकला जात आहे. मुख्य रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनधारकांच्या नजरेला हा कचरा पडत आहे. तसेच दुर्गंधीही पसरली आहे. बेनकनहळ्ळी व हिंडलगा ग्रामपंचायतीचे याकडे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे रहिवाशातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. येथे कचरा टाकू नका अशा आशयाचे फलक लावूनही त्याच ठिकाणी कचरा टाकला जात असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. यावर कठोर उपाययोजनांची गरज व्यक्त केली जात आहे. फार्म हाऊसवर छापा टाकून बनावट दारूसाठा जप्त. बेळगाव अबकारी अधिकाऱ्यांनी छब्बी, तालुका हुबळी येथील एका फार्म हाऊसवर मागील बनावट दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून सुमारे 5 लाख रुपये किमतीचे साहित्य जप्त केले आहे. सदर फार्म हाऊसमध्ये वेगवेगळ्या ब्रँडची दारू तयार करून बॉटलिंग करण्यात येत होते. अबकारी विभागाचे अप्पर आयुक्त वाय मंजुनाथ व सहआयुक्त FH Chalwadi यांच्या मार्गदर्शनाखाली अबकारी अधीक्षक विजयकुमार हिरेमठ, बसवराज मुडशी, रवी होसळ्ळी, लिंगराज आदी अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी उपरोक्त कारवाई केली. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीवरून अचानक टाकण्यात आलेल्या धाडीमध्ये फार्म हाऊसमध्ये काम करणाऱ्या संदीप जितुरीसह तिघा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.